जिल्हा स्त्री रुग्णालयात आज एक धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली. एका गरोदर महिलेने पाठोपाठ 3 बाळांना जन्म दिला, परंतु दुर्दैवाने डॉक्टरांनी तिन्ही अर्भकांना मृत घोषित केले. मात्र अंत्यसंस्कारासाठी नेत असताना 2 बाळांमध्ये हालचाल जाणवली. आज सकाळी जिल्हा स्त्री रुग्णालयात एका गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले. प्रसवाच्या वेळी तिला 3 बाळं झाली. त्यापैकी एक बाळ जन्मतः मृत झालं, दुसऱ्या बाळाचा काही वेळाने तर तिसऱ्याचा नंतर जन्म झाला. मात्र डॉक्टरांनी काही वेळाने तिन्ही बाळ मृत झाल्याचे घोषित केले. त्यानुसार नातेवाईकांनी तिन्ही बाळांना अंत्यसंस्कारासाठी लालखडी कब्रस्तानात नेले. मात्र त्या ठिकाणी 2 बाळांमध्ये हालचाल जाणवत असल्याने सर्वांना धक्का बसला. नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी तातडीने बाळांना परत रुग्णालयामध्ये दाखल केले. डॉक्टरांशी विचारणी केल्यानंतर दोन्ही बाळांना NICU मध्ये दाखल करण्यात आले. मात्र कालांतराने दोघांचाही मृत्यू झाला, अशी माहिती डॉक्टरांनी दिली. या प्रकारामुळे नातेवाईकांसह सामाजिक कार्यकर्ते आणि अलीम पटेल यांच्या समर्थकांनी रुग्णालय प्रशासनावर संताप व्यक्त केला. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे बाळांचा जीव गेला असा गंभीर आरोप त्यांनी केला. नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर चौकशीची जोरदार मागणी केली असून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणीही केली आहे.
डॉक्टर अलीम पटेल टीम। सुबह उसको 7 बजे पहली डिलीवरी हुई, तो पहली डिलीवरी का जो बच्चा हुआ तो उसकी डेथ हो चुकी थी। फिर उसके बाद में दूसरा बच्चा हुआ 9 बज के कुछ मिनट पे, उसकी वो जीवित था। फिर तीसरा बच्चा हुआ 10 बज के कुछ मिनट पे, वो भी जीवित था। अब ये तीनों बच्चों को एक जगह लिए इन्होंने, वार्ड नंबर 1 में रखे और वहाँ पे रखने के बाद नातेवाईक से हलगर्जीपना से बात किया सिस्टर ने और वहाँ के स्टाफ ने, और उसको बाद में बोला गया कि यहाँ से लेके जाओ आप और इसको कब्रिस्तान में दफन करो। जैसी वो कब्रिस्तान गए तो बच्चा की धड़कन चालू थी, तो जो हाफिज़ साहब थे, जिनका नाम है मोहम्मद नदीम साहब, मुफ्ती साहब है, और उन्होंने सब उसको चेकअप किया तो वो दोनों बच्चे जिंदे थे। फिर वैसे ही उन्होंने डफरीन हॉस्पिटल लाए और डफरीन हॉस्पिटल में रिटर्न लाने के बाद तो वहाँ के संबंधित डॉक्टरों ने उसे NICU में रखा। NICU में रखने के बाद 2 बजे उसकी डेथ हो गई दोनों बच्चों की। फिर तीनों बच्चों को वापस उधर ले गए। तो हमने पूरा, हमारी यही मांग है कि इस प्रकरण में जो लोग भी दोषी है, चाहे वो सिस्टर हो, चाहे डॉक्टर हो, चाहे वार्ड बॉय हो, जो भी लोग है, संबंधित व्यक्तियों पे इस विषय में कार्रवाई होना चाहिए।
नाही, याच्यामध्ये कसं झालं की जेव्हा रात्री आमच्याकडे पेशंट ॲडमिट झाला आणि पहाटे जेव्हा त्यामध्ये पूर्ण वाढ झालेली नव्हती आणि ती 20 आठवड्याचीच गर्भवती होती आणि पोटात दुखत आहे म्हणून आमच्याकडे आली आणि त्याचा स्पॉन्टेनियस ॲबॉर्शन जे म्हणतो आहे त्याच्यामध्येच 20 आठवड्याचे जे झालेले होते त्याच्यामध्ये त्या बाळाचा अबॉर्शनमध्ये बाहेर आलं आहे आणि पहिलं बाळ आल्यानंतर ते मृतच निघालं. त्याच्यानंतर दुसरंही त्याच्या 1-1.5 तासांनी दुसरं आलं, ते पण मृतच होतं आणि तिसरं आलं तेही मृतच होतं. आणि सगळे तपासणी केल्यानंतर आमच्या स्टाफने पाहिलं, डॉक्टरांनी पाहिलं आणि डॉक्टर तिथे उपचार करत होते. त्याच्या आधी त्यांना त्या गर्भपिशवीला एक टाका पण मारलेला होता आणि याच्या आधी पण त्यांचं याच वेळेस अशाच 20 आठवड्याच्याच दरम्यान 2 वेळा अबॉर्शन झालेलं आहे आणि आता परत ही तिसरी वेळ होती तिची. यामध्ये याच दरम्यान 20 आठवड्याच्याच दरम्यान त्यांचं हे झालं आहे, अबॉर्शन झालं आहे आणि त्याच्यामध्ये तिन्ही बाळ मृत होते. त्यांनी सगळी प्रोसिजर हे केली असता आणि त्याच्यानंतर त्यांना बाळांना त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यासाठी कारवाई सुरू होती आणि त्यांनी त्यांच्या नातेवाईकांनी जेव्हा बाळ ते हातात घेतले आणि घेऊन गेले आणि त्याच्यानंतर परत त्यांचा फोन आला आमच्या संबंधित स्टाफला की बाळ जिवंत आहे. त्यांना प्रत्यक्षात विचारले असता त्यांनी सांगितले की एकाच बाळाचं आम्हाला हार्ट चालू आहे असं लागत होतं आहे, पण ते जेमतेम 300 ग्रामचीच होती तिन्ही बाळ. मग आणल्यानंतर आमच्या डॉक्टरांनी, नवजात शिशुतज्ञ जे आहेत त्यांनी आमच्या SNCमध्ये ठेवल्यानंतर भरपूर लोकं होते आणि त्यांनी त्यांच्या त्या बाळाला पाहिलं तर ते परत थोड्या वेळाने त्यांना देण्यात आले की मृतच आहेत म्हणून. पण त्यांचे म्हणणे असे आहे की जिवंतच होते. पण आमच्या मते प्रशासनाच्या वतीने कुठलाही हलगर्जीपणा झालेला नाही आहे, नियमानुसारच सगळ्या कारवाई केलेली आहे. त्याच्या उपरही जर वाटत असेल तर आम्ही त्याच्यावरती सविस्तर चौकशी करून अहवाल सादर करू.
आपल्याकडे तक्रारीचं पत्र देखील होतं.
हां, आम्ही आलेले त्याच्यावर आता मी तेच बोललो, त्याच्यावरती आपण चौकशी करून जे काय खरंच दोषी असेल आणि वैज्ञानिकदृष्ट्या आणि सगळ्या दृष्ट्याने त्याची चौकशी करून आम्ही त्याचा अहवाल वरिष्ठांना सादर करू.